नमस्कार मंडळी, पॅडी कांबळे सध्या बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये चांगला खेळ खेळून प्रेक्षकांचं मन जिंकतोय. पंढरीनाथने आजपर्यंत अनेक गाजलेल्या मालिका, नाटक व चित्रपटामध्ये काम केलं. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे पंढरीनाथ कांबळेची मुलगी व ती सध्या काय करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. पॅडी कांबळेला दोन मुली असून त्यांच्या मोठ्या मुलीचे नाव ग्रीष्मा तर धाकट्या लेकीचं नाव आद्या आहे. त्यापैकी मोठी लेक ग्रीष्मा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्र गाजवते. ग्रीष्मा पंढरीनाथ कांबळे सध्या पुण्यातील नाट्यसंस्थेमधून अभिनयाचे धडे गिरवत आहे. ग्रीष्माच्या नाटकाचे अनेक प्रयोग मुंबई, पुण्यात होत असतात. ग्रीष्मा एक उत्तम नृत्यांगनाही आहे. ग्रीष्मा सोशल मीडियावर विविध आउटफिटमध्ये सुंदर फोटोशूट करताना दिसते. याशिवाय बहिणीसोबत तिचे डान्स व्हिडिओ चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी जेव्हा जान्हवीने बिग बॉसमध्ये पॅडीचा अपमान केला तेव्हा ग्रीष्माने सणसणीत पोस्ट लिहून वडिलांची बाजू मांडली होती. अशा प्रकारे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ग्रीष्मा कांबळेसुद्धा मनोरंजन विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आहे. तर मंडळी.